हॅलो, कसे आहेत सर्व? सर्व मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. आणि आजचा व्लॉग आहे स्पेशली, 2-3 दिवस झाले डीमार्टमध्ये जायचं जायचं ठरलं होतं, पण मुहूर्त काही निघतच नव्हता. फायनली आज आम्ही रेडी झालेलो आहे डीमार्टमध्ये जाण्यासाठी. तर आता इथे मी बरेच दिवसापासून साडी वेअर केली आहे आणि सिम्पलसा असा मेकअप केलेला आहे. आता डीमार्टमध्ये कोणता मेकअप करून जाणार आहे? तर कसा वाटत आहे आजचा लुक मला कमेंट करून सांगा. आणि जे माझ्या चॅनलवर नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करून द्या. मग आता निघाली मी, खाली आली तर साहेबांची गाडी चमकवणं चालू होतं. नंतर मग गेट वगैरे लावून घेतलं त्यांनी. त्यानंतर मग आम्ही डीमार्टसाठी निघालो. आजकाल बाहेर निघाल्यानंतर वातावरण एकदम प्रसन्न वाटतं, कारण सगळीकडे हिरवंगार असतं आणि खूप मस्त वाटतं असं बाहेर गेलं तर. कारण पावसाळा असला म्हणजे पावसाळा एकदम नाही असा, पण थोडाफार पाऊस असला की बाहेर फिरायला कसं मस्त वाटतं. तर बघा आता तुम्हीच, व्ह्यू किती छान वाटत आहे. आणि डीमार्टला गेलो खरी, पण एन्जॉयमेंट जास्त केली जाता जाता. आणि फायनली डीमार्टमध्ये, डीमार्ट आमच्या घराजवळून बरंच दूर आहे, म्हणजे जवळपास 10 ते 12 किलोमीटरच्याही दूर असेल असं वाटत आहे. तर जाताना खूप छान असा रस्ता लागतो. फायनली डीमार्टमध्ये पोहोचलो आणि जे जे आवश्यक सामान होते ते सगळं पाहत बसलो आणि बरंच सामान साहेबांनीच घेतलं. तर मला ट्रॉलीच पकडायला लावली त्यांनी यावेळनं. आणि दरवेळनं मुलं येतात तर मुलंच पकडतात, पण यावेळनी माझाच नंबर होता. आणि मी सुद्धा मग मला काय लागतं ते पाहत इकडच्या साईडने पाहिलं आणि तिकडच्या साईडने त्यांनी घेऊन घेतलं सामान. आणि बरेचदा असं होतं की जे घ्यायला गेलो ते घेणं कमी राहतं आणि वेगळंच काहीतरी घेतलं जातं. मग बाहेर आलो आणि इतका पाऊस भयंकर, कारण जाताना वातावरण खूप छान होतं आणि जेव्हा आम्ही बाहेर निघालो तेव्हा बघू शकता पावसाने पूर्ण धुमाकूळ मचवला होता. तर मग आम्हाला कसं तिथेच थांबावं लागलं, कारण पाऊस जाईपर्यंत आम्हाला वाट बघायची होती. तर नंतर मग माहिती नाही साहेबाला छोटीशी भूक लागली, तर त्यांनी बिस्किट काढलं आणि खायला लागले. त्यानंतर मग आम्ही तिथेच थांबलो. सामानसुद्धा लावायचं होतं, कारण आम्ही टू व्हीलर घेऊन गेलो होतो, तर मग ऑप्शनच नव्हता म्हणून. किराणा तर भरपूर झाला होता, पण आता माहिती नव्हतं घरी जाऊन काय विसरलं, काय झालं. तर अशा प्रकारे मग डीमार्टमधून आम्ही, साहेबांची आईस्क्रीम राहिलीच होती खायची. तर मी काही पावसाळ्याचं थंड खात नाही, हिवाळ्याचं थंड खात नाही, त्यामुळे मग मी माझ्यासाठी पॉपकॉर्न घेतले होते. आणि यांचं चालू होतं आईस्क्रीम खाणं आणि त्यांच्याकडे पाहून मलाच माझा हसा येत होता आणि मी <laughs> हसत होती, तर मला खूप हसा येत होता. तर अशा प्रकारे होता आमचा आजचा डीमार्टचा दिवस. आणि घरी आल्यानंतर शेवटी ओलंच व्हावं लागलं आणि हालत तर बघा आता तुम्ही पाहण्यासारखीच झाली. बऱ्याच दिवसानंतर साडी वेअर केली आणि साडीवरती पूर्ण ओली झाली होती. दोघे जण आम्ही ओलं झालो आणि आम्ही घरी येईपर्यंत मुलं आलेच होते. त्यानंतर चहा वगैरे बनवून घेतला आणि नंतर मग मी सामान चेक करून घेतलं, काही राहिलं, काय काय हे झालं तर मी चेक करून घेतलं.
आता सामान लावायची तर वेळ नव्हतीच माझ्याकडे, म्हणून मग मी फक्त बघून घेतलं काय आणलं काय नाही आणि नंतर मग मी त्याच्यामध्येच थैलीमध्ये आणि पॅक करून ठेवून दिलं, कारण मग हे सगळं आरामाचं असतं. आता थकल्यासारखं पण खूप वाटत होतं, प्लस जेवणसुद्धा व्हायचं होतं. तर मी जाताना स्वयंपाक करून गेली होती, म्हणून मग तिकडून आल्यानंतर स्वयंपाकाचं काही टेन्शन नव्हतं. आणि मुलंसुद्धा स्कूलमधून आले होते, तर सर्वांनी मिळून मग एकसोबतच जेवण केलं. आणि सामान मग आता जेव्हा मी लावेल तेव्हा तुम्हाला तुमच्यासोबत तो व्लॉग शेअर करेल आणि काही युनिक वस्तू मी आणलेल्या आहे त्यासुद्धा नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर असा होता आजचा दिवस. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय.